नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी शहरातील सावली विश्रामगृह येथे पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी सदैव संघर्ष करणारी महाराष्ट्रातील अग्रेसर असणारी संघटना लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाची पत्रकारांची संस्था पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय दी देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्राचे संघटक भगीरथजी बद्दर हे होते. यावेळी पत्रकार संघाचे सल्लागार पुष्पराज गावंडे, पंजाबराव वर, डॉक्टर शंकरराव सांगळे, विजयराव बाहकर आदींची शिष्टमंडळाची उपस्थिती होती. पत्रकार संघाचे राष्ट्रीय तथा संस्थापक अध्यक्ष संजय एम देशमुख पत्रकारांना मोलाचे मार्गदर्शन केले व तसेच संघटनेच्या ध्येय धोरणाबद्दल व संघटना वाढीसाठी प्रयत्नशील राहावे अशी सूचना पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या. सदरील कार्यक्रमादरम्यान पत्रकार संघात काम करणाऱ्या इच्छुकांना पत्रकारांना संजय देशमुख यांच्या हस्ते नियुक्तीपत्र, संघटनेचे ओळखपत्र देऊन संघटनेत सामावून घेतले. नवीन पदाधिकारी इनुस कच्छी, संदीप वायवळ, महमूद खान यांना सदस्य दिले. या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद आंबरे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष मयूर देशमुख, मराठवाडा डिजिटल मीडिया अध्यक्ष वाजिद खान पठाण, मराठवाडा सदस्य युसुफ पठाण, नामदेव चापके, दिलीप बोरुळ, प्रशांत वाटोरे, शेख कलीम, शिवाजीराव चव्हाण, रवी साबळे, हरदीप सिंग बावरी, संदीप वायवळ, नुरुद्दीन जावेद सिद्दीकी, शेख अखिल, बाळू शिरसाट, राजकुमार इंगडे, देवानंद वाकळे, मोहम्मद अस्फाक, शेख सरफराज, फराह नाज अंजुम मॅडम, ॲडव्होकेट जबा मॅडम, नरसिंग दत्तू गायसमिंद्रे या सर्व सामाजिक कार्यकर्ते व पत्रकारांचे स्वागत करण्यात आले. यावेळी या बैठकीमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून
लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा. देशमुख साहब तुम आगे बढ़ो, देशमुख साहब तुम आगे बढ़ो, देशमुख साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मी संजय देशमुख, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, समाजाभिमुख राष्ट्रीय संघटना. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची परभणी जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील एक सभा आज सावली रेस्ट हाऊसला आयोजित करण्यात आली होती. परभणी शहरामध्ये कोणतं जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून एक हिंदुस्तान मेरी जान आणि महात्मा गांधी राष्ट्रीय सन्मान पुरस्काराचे वितरण तथा राष्ट्रभक्तीपर गीत गायन स्पर्धेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तो कार्यक्रम लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा अध्यक्ष म्हणून आपल्या विशेष उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी इथे येण्याचा योग आला आणि आमच्या संपूर्ण टीमला, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पदाधिकारी आणि सभासदांना त्यानिमित्ताने भेटता आलं. नेहमी सोशल मीडियातून किंवा मोबाईलवरून बोलणं असते, पण प्रत्यक्ष भेटीचा आनंद वेगळा असतो. त्या भेटीने संघटनेच्या कार्यामध्ये, संघटन कार्यामध्ये एक नवी ऊर्जा निर्माण होते. ती ऊर्जा निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचं गेट टुगेदर आणि अशा प्रकारच्या सभांचं आयोजन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे परभणी टीम अत्यंत उत्कृष्ट काम करते आहे. अनेक समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी, पत्रकारांना न्याय मिळवून देण्यासाठी अनेक प्रकारचे निवेदनं, अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम प्रभावीपणे ते राबवित आहेत आणि एक नवा उत्साह, नवा जोम त्यांनी, एक नवा प्राण या परभणी जिल्ह्यामध्ये भरलेला आहे. त्याच्या प्रेरणा मराठवाड्यामध्येही सगळे पत्रकार घेत आहेत आणि मराठवाड्याचं पुढचं कार्य, पुढचं संघटन कार्य यापेक्षाही प्रभावीपणे घडून येईल याच्याबद्दल मला विश्वास निर्माण झालेला आहे. परत एकदा सगळ्या पुनश्च सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व सभासदांना, ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना, आमचे <coughs> महाराष्ट्र संघटन संपर्क प्रमुख ज्यांच्यामुळे मराठवाड्याचा प्रवेश झाला, माननीय भगीरथजी बद्दर साहेब, आमचे परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप भाऊ बनकर, कार्याध्यक्ष आणि युवा पत्रकार <coughs> प्रमोद बंभोरे तथा समस्त पदाधिकारी येथे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणखीन प्रभावीपणे रुजवण्यासाठी कार्यरत आहेत. सर्वांना मी धन्यवाद देतो, सर्वांचे अभिनंदन करतो आणि पुढे भविष्यात सर्व प्रकारचे याच्यासाठी सर्व प्रकारचे सहकार्य देण्याचे अभिवचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मानवता.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.